झी मराठी वाहिनीवरील tarini या मालिकेत केदार आणि tarini यांच्या नात्यात एक महत्त्वाचं वळण आल्याचं पाहायला मिळतंय. सध्या मालिकेत tarini Kedar आणि त्यांच्या वडिलांमधील दुरावा कमी करण्याचा प्रयत्न करताना दिसते. दरम्यान झी मराठी वाहिनीने मालिकेचा एक नवा प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोमध्ये tarini केदारचे वडील दयानंद यांना सांगते की केदार त्याच्या आईचा वाढदिवस नेहमी मंदिरात जाऊन साजरा करतो. तारिणीचं हे बोलणं ऐकताच दयानंद केदारच्या मागोमाग मंदिरात जातात. मंदिरात केदार आपल्या आईच्या वाढदिवसानिमित्त गरजू लोकांना जेवणाचे डबे वाटून त्यांना मदत करतो. हे दृश्य पाहून दयानंदही तिथे पोहोचतात. त्याचवेळी दयानंद आणि केदारला एकत्र पाहून तिथे मीडिया देखील येते आणि त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करते. यामुळे केदार फारच चिडतो आणि रागाच्या भरात तिथून निघून जातो. तर पुढे केदार तारिणीला जाब विचारतो की तिने दयानंदला त्याच्या मागे मंदिरात का पाठवलं. यावर tarini उत्तर देते की तुझे ते बाबा आहेत म्हणून मी त्यांना पाठवलं. यावर केदार संतापून म्हणतो, त्यांच्यामुळे मी भूतकाळात किती काही सहन केलंय हे तुला माहित नाही का? तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये नको येऊस. आता मालिकेत tarini आणि केदार यांच्या नात्यात दुरावा येणार का की दोघे वेगळे होणार, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.